शेतकऱ्यांच्या मागण्यासंदर्भात ठाकरे सेनेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी वणी येथे भाजपाचे मंत्री अशोक उईके यांच्या वाहनाचा ताफा अडविण्यात आला होता. दरम्यान पोलिसांनी जिल्हा प्रमुखासह तेरा जणांना ताब्यात घेत गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आले व न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली. यवतमाळच्या वणी येथे शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी ठाकरे सेनेच्या वतीने मंत्री अशोक उईके यांचा ताफा अडवून उईके यांना घेराव घातला होता. दरम्यान यावेळी पदाधिकाऱ्यांना ताब्यात घेण्यात आले होते. अद्यापही पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना पोलिसांनी सोडले नसल्या कारणाने संतप्त झालेल्या सेनेच्या कार्यकर्त्यांनी पोलीस ठाण्याला घेराव घातला. मंत्री अशोक उईके आढावा बैठक घेण्यासाठी वणी येथे आले होते. त्यावेळी शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी जिल्हाप्रमुख आणि तालुका प्रमुखांसह पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी मंत्री उईके यांचा ताफा अडवून आंदोलन करण्यात आले होते. त्यानंतर उईके हे यवतमाळकडे परतले. मात्र आंदोलन करून बराच कालावधी लोटला असतानाही कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी न सोडल्याने अखेर हजारो कार्यकर्त्यांनी पोलीस ठाण्यावर ठिय्या आंदोलन केले.